नुकसान महाराष्ट्राचं झालंय झालंय, पण अशाच बरोबर देशाचं नुकसान झालं. कारण वेदांत फॉक्सकॉन नुसतं महाराष्ट्राला नाही तर देशभरात एक लाख रोजगार निर्माण करू शकला असता. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये असेल, आपल्या पुण्यात असेल, आपल्या तळेगावात असेल, आपल्या मुंबईत असेल, आपल्या नाशिकात असेल, आपल्या नागपूरमध्ये असेल, कोल्हापूरमध्ये असेल, देशभरातून तरुण तरुणी येत असतात, प्रत्येक महिन्यात येतात. कारण त्यांना वाटतं महाराष्ट्रात गेलं तर माझं स्वप्न पूर्ण होईल, महाराष्ट्रात गेलं तर मला रोजगार मिळेल, महाराष्ट्रात गेलं तर मला नोकरी मिळेल. पण आज एक लाख लोक या रोजगारांपासून वंचित राहिले, दूर राहिले. का? तर वेदांत फॉक्सकॉनला वरतून सांगितलं गेलं, केंद्रातून सांगितलं गेलं, महाराष्ट्रात नाही तर गुजरातमध्ये जा. आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की ते उद्योग सुरू होऊ शकत नाही, आम्हाला उद्योग बंद करायला लागेल. आणि आता नुकसान हे देशाचं झालेलं आहे. एअरबस टाटा, जसं आपण हे वेदांता फॉक्सकॉन आपल्या महाराष्ट्रात तळेगावमध्ये आणणार होतो, एअरबस टाटाचा उद्योग आपण नागपूर जवळ मिहान इथे आणणार होतो, विदर्भात आणणार होतो, रोह्यामध्ये बल्क ड्रग पार्क आणणार होतो, छत्रपती संभाजीनगर इथे ऑरिक सिटी आणणार मध्ये आपण मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो. क्रिकेट फायनल ही वानखेडेतच झाली पाहिजे होती, बरोबर की नाही? वानखेडेत झाली असती तर जिंकलो असतो ना आपण. गुजरातला गेलो आणि जाऊ द्या, हे मी बोलत नाही, तुम्ही सगळे समजून घेताय सगळं काही ऐकायचं ते. पण आज दुःख ह्याच गोष्टीचं आहे की आपले घटनाबाह्य मुख्यमंत्री जातात डॅवॉसला, मागच्या वर्षी पण गेले होते, जिथे जगातले सगळे उद्योगपती एकत्र येतात, जगातले सगळे देश एकत्र येतात, चर्चा करतात की अर्थचक्र कसं गेलं पाहिजे पुढे, अर्थकारण कसं पुढे गेलं पाहिजे, कृषीवर चर्चा होते, पाण्यावर चर्चा होते, सगळ्यावर चर्चा होते. पण आपले मुख्यमंत्री तिथे जाऊन केलं काय त्यांना पण माहिती नाही. त्यांना वाटलं होतं की तिथे जाऊन काहीतरी दोन तीन खासदार विकत घेता येतील की काय, दोन तीन लोक अजून विकत घेता येतील की काय. तिथे जाऊन त्यांनी असं असं जरा शर्ट पीट असं असं केलं, मग असं केलं, पुढे काय? चाळीस कोटी, चाळीस खोके अठ्ठावीस तासात त्यांनी खर्च केलेत मागच्या वर्षी. किती? चाळीस कोटी. तुम्ही मला सांगा, तुम्ही पण सुट्टीला जाता ना इथे तिथे गेलात कधी? लोणावळ्याला गेलात, महाबळेश्वरला गेलात, अगदी परदेशी जरी गेलात तरी एका दिवसात तुम्ही चाळीस कोटी उडवू शकाल का कोणी? खर्च त्यांनी चाळीस कोटीचा केलेला आहे. एम I D C ला विचारा, त्यांनी पस्तीस कोटीचा अधिकृत खर्च दाखवलेला आहे, पण माझा दावा हाच आहे की चाळीस कोटी त्यांनी खर्च केला, चाळीस कोटीच्या खालती खर्च नाही केला. तेच मी सांगतोय तुम्हाला. पण या चाळीस कोटी खर्च केल्यानंतर चाळीस कोटी खर्च केल्यानंतर मला तुम्ही सांगा, आपल्या महाराष्ट्रात मागच्या वर्षात एक सुद्धा नवा रोजगार उपलब्ध झालाय का? आलाय? तुम्ही ऐकलाय? मोठे मोठे करार झाले, पण त्या कराराचं पुढे काही झालं नाही, कारण ते जे करार केले होते ते सगळे खोटे करार केले होते. जसं जनतेला यांच्याकडून खोटी आश्वासनं मिळतात तसे खोटे करार हे डॅवॉसला जाऊन करून आले, पण एक सुद्धा महाराष्ट्राला उपयोगी असं काही या महाराष्ट्रात तरी आणलं नाही.
या वर्षी देखील गेले, सोळा ते अठरा जानेवारी गेले, परत दोन दिवस तसंच चोवीस अठ्ठावीस तास जाऊन आले. खर्च तरी तसाच अमाप केलेला आहे. कारण तुम्हाला सांगतो, तिथे यावेळी जाताना त्यांनी जी मंडळी सोबत नेली होती, चार पाच दलाल सोबत नेले होते, पाच सहा राजकीय लोक नेले होते, पण महाराष्ट्राच्या कामाचे लोक एक सुद्धा नेले होते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, तिथे जाऊन ज्या लोकांना भेटले त्या लोकांना ते पुण्यात पण भेटू शकत होते, त्या लोकांना ते नागपुरात पण भेटू शकत होते, त्या लोकांना ते मुंबईत पण भेटू शकत होते. पण या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना बर्फात जाऊन खेळायचं होतं म्हणून तो खर्च आपल्या डोक्यावर मारून गेलेला आहे. तो खर्च तुम्ही आणि आम्ही आपल्या पैशातून देतो, करदात्याच्या पैशातून देतो. पण आज तिथे
मावळ अ, लोकसभेच्या अनुषंगाने
फक्त मावळ लोकसभा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक लोकसभा आणि प्रत्येक विधानसभा आमच्या अनुषंगाने महत्त्वाची आहे. कारण आपण पाहत असाल की महाराष्ट्र गेले दोन वर्ष खूप अन्याय सहन करत आलेला आहे. प्रत्येक रोजगार जो आहे, प्रत्येक उद्योग जो आहे तो पलीकडच्या राज्यात पाठवला जात आहे आणि दुसरीकडे जाण्याचं काही दुसरं काही कारण नाही, पण आमच्या हिस्स्याचं जे आहे, आमच्या हक्काचं जे आहे ते जेव्हा पलीकडे पाठवलं जातं तेव्हा दुःख होतं. आज आपण बघताय महाराष्ट्रात प्रत्येक क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, कोलमडलेलं आहे. मुख्यमंत्री जे आहेत घटनाबाह्य आहेत, अकार्यक्षम आहेत आणि म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडी हे जिंकणं प्रत्येक सीटवर फार महत्त्वाचं आहे. कारण महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत बुलंद करण्यासाठी न घाबरता जिद्दीने, ताकदीने प्रत्येक उमेदवार जिंकणं गरजेचं आहे.
लोक अ, जे आपण बघतोय इथं की संजोग वाघेरे साहेब अ, यांना आपण प्रमोट केलं जाते आपल्याकडनं, तेच उमेदवार असणार आहेत आपल्या मावळ लोकसभेत.
संजोगजींनी संघटक म्हणून जबाबदारी घेतलेली आहे. अंतिम तिकीट अर्थात उद्धव साहेब आणि स्थानिक सगळे पदाधिकारी, संघटक वगैरे सगळे बसून घेत असतात. तिकीटच्या ह्याच्यात मी जात नाही, मला तो प्रश्न विचारू नका. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहताय की संजोगजी सोबत एक चांगली ताकद इथे जोडलेली आहे. सचिन भाऊ इथे नेहमी मेहनत करत असतात आणि सगळीच आमची पूर्ण इकडची स्थानिक टीम एक वेगळी ताकद जोडत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिंपरी चिंचवड हे जे शहर आहे, आपण पाहिलं असेल तर इथे खूप स्कोप आहे. शहरीकरण वाढत चाललेलं आहे, देशभरातून लोक येत असतात आणि खरं एक महत्त्वाचं शहर होऊ शकतं. आमच्या काळात आपण पाहत असाल आम्ही शहरांवर जास्ती भर देत होतो विकासासाठी. शाश्वत विकास, पुढच्या पन्नास वर्षाचा विकास हा विचार करून झाला पाहिजे आणि म्हणून ते करतो.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये एमओयू वर बनावट सह्या झाल्या आणि तेच उद्योगपती आता गायब झालेत, अशी टीका जी आहे तानाजी सावंत यांनी केली.
देवेंद्र फडणवीस यांनी
नाही, मला वाटतं ज्यांना काही माहिती नाही त्यांच्यावर मी जास्ती नाही. कुठचे सामान तुम्ही बोलताय नक्की ना, दोघांमध्ये गडबड नाही ना?
उदय सामंत. नाही नाही उदय सामंत.
कारण दोन नार्वेकरांमध्ये गडबड होते कधी कधी, एक आमच्या आणि एक त्यांचे. नाही, मग महत्त्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग मंत्र्यांना स्वतःच्या खात्याबद्दल किती माहिती मला माहित नाही म्हणून मी जास्त त्यांच्यावर बोलत नाही. मागच्या वेळी एअरबस टाटा जेव्हा गेलं, वेदांता फॉक्सकॉन इथून निघून गेलं तेव्हा त्यांना काहीच माहिती नव्हती. परत ते कुठच्या फॉक्सकॉनबद्दल बोलत होते हे पण माहिती नव्हतं. म्हणून जाऊ द्या, जास्ती त्यांना टीका करायची नाही मला, कारण काय ज्यांना माहिती नाही त्या बिचारांना काय बोलणार. स्वतःचं खातं अजून त्यांनी ओळखून घेतलं नाहीये.
सकाळी जे अ, देवेंद्र फडणवीस यांनी फोटो ट्वीट केला तो आता आपण तुम्ही पाहिला असेलच.
मी अजून पाहिलं नाही हो मी.
अ, त्यांनी
मध्ये जे करार झाले ते आपण खोटे झालेत असं म्हणाले.
हो, मागच्या वेळी जे करार झालेले आहेत त्याची यादी पण मी परवा वाचून दाखवली पत्रकार परिषदेत, परत एकदा पाहिजे तर टाकतो मी. त्याच्यात अनेक अ, असे उद्योग आहेत साधारणपणे ऐंशी हजार कोटीचे, जे नुसतं करारावर आहेत पण पुढे काही झालं नाही.
यावर्षी देखील लाखो अ, करार केले जातात.
यावेळी पलते चाललेत आता. आणि गंमत अशी आहे की जे इकॉनॉमिक काउन्सिल आपल्या राज्याने या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी बनवलं महाराष्ट्रासाठी, ते इकॉनॉमिक काउन्सिलचे अध्यक्ष गुजरातच्या व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये जाऊन सत्तर हजार कोटी तिथे गुंतवणूक करून येतात, पण आपल्या महाराष्ट्रात अजून एक रुपया आला नाही आहे. बघा, उद्योगपती कधी येतात आपल्या राज्यामध्ये? जेव्हा त्यांचा विश्वास ठामपणे असतो की पॉलिटिकल स्टेबिलिटी, राजकीय स्थिरता असेल आणि मुख्यमंत्र्यांवर विश्वास असतो. काय आहे की त्यांना असं वाटायला लागलं कदाचित की हे मुख्यमंत्री जसं उद्धव साहेबांकडून चाळीस आमदार घेऊन पळाले सगळं काही दिल्यानंतर, तसं ह्यांचे मॅनेजर पण घेऊन पळणार नाहीत ना किंवा उद्योग घेऊन पळणार नाहीत. हा अविश्वास असेल कदाचित त्यांच्यावर.
आदित्यजी, उद्धव
आदित्य, आपल्याकडं पर्यावरण खातं होतं आणि इथली इंद्रायणी नदी जी अनेक दिवसांपासून दूषित होतीये, आपण अ, ज्यावेळेला आपल्याकडे कारभार होता त्यावेळेला आपण त्यामध्ये लक्ष घातलेलं होतं.
मध्यंतरी किरीट सोमय्या आले.
का ही इंद्रायणी नदी अ, मोकळी होत नाहीये?
मूळ गोष्ट अशी आहे ना की एक दोन गोष्टी आहेत, त्याच्यात सगळ्यांची सांगड घालणं गरजेचं असतं. उद्योग खातं असेल, नगर विकास खातं असेल, ग्राम विकास खातं असेल, अं, ह्या सगळ्यांची सांगड घालून काम करणं पर्यावरण खात्यांचं गरजेचं असतं. आज आपण पाहताय की मुंबई असेल, पुणे असेल, अं, नागपूर असेल, प्रदूषण वाढत चाललेलं आहे, पण उत्तर द्यायला कोणीच नाही आहे. सहसा आपण पाहिलं असेल एक पर्यावरण मंत्री म्हणून आज महाराष्ट्राला उत्तर कोण देत आहे, टीका कोण झेलतंय, प्रश्न कोण घेतंय, कोणीच नाही आहे. आणि मुद्दा असा येतो ना की आमच्या वेळी हे असेल, पंचगंगेचा विषय होता, अ, मुळा मुठाचा आहे, परत पुण्यामध्ये वेताळ टेकडीचा होता. सरकार गेल्यानंतरही आम्ही त्याच्यावर काम करतोय, पण जे अधिकृत तिथे काम झालं पाहिजे ते कुठेही होत नाहीये.
अयोध्या को जाने के लिए आपका क्या स्टैंड रहेगा? आप कल?
हम तो कल कालाराम मंदिर जा रहे हैं और अयोध्या जल्दी हम जाएंगे, अ, भगवान का दर्शन लेने जाएंगे. पहले भी जब भाजपा भूल गई थी तब दो हज़ार अठारह में हम गए थे, दो हज़ार उन्नीस में हम गए थे.
ठीक आहे.